मित्रांनो, ही कथा केवळ आदिवासींची नसून ही कथा भारतीयांचं वास्तव सांगणारी आहे. बिहारमधील पटना शहरापासून, बिहारची राजधानी पटना, तिथपासून 300 किलोमीटर अंतरावर जिल्हा पूर्णिया या जिल्ह्यातील रजीगंज पंचायतमधील एक छोटंसं गाव आहे. गावाचं नाव आहे टेटगामा. आदिवासी बहुल असणारं हे गाव, संपूर्ण गाव आपण अगोदर A to Z story पाहणार आहोत आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. आदिवासी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहते गरिबी, अज्ञान, चालीरीती, अंधश्रद्धा. पण एक गरिबी जर सोडली तर आजचा जो उच्चभ्रू समाज आहे भारतातील, तो सुद्धा अज्ञानामध्ये, अंधश्रद्धेमध्ये अडकलेला आहे. हे वास्तव मात्र आपण साफ विसरून जातो. अगोदर काय घडलेलं आहे ते पहा. गावातील एक कुटुंब, कुटुंब प्रमुखाचं नाव रामदेव उराव. तो कुटुंब प्रमुख, त्याचा मुलगा आजारी पडतो. लक्षात ठेवा, त्याचा मुलगा आजारी पडल्यानंतर त्याने त्याच्या मुलाला दवाखान्यामध्ये घेऊन जाणं अपेक्षित असताना तो तसं करत नाही, तर गावातील एक कुटुंब असतं, ते झाडफूक करत असतं. आजही महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रत्येक गावामध्ये असं एक कुटुंब आहे किंवा एखादा असा व्यक्ती आहे जो झाडफूक करत असतो. तर तो रामदेव मुलगा आजारी असताना दवाखान्यात न घेऊन जाता त्या मुलाला ते टोटकं करणारं कुटुंब असतं, त्या कुटुंबाचं नाव असतं बाबूलाल उराव आणि त्याच्या पत्नीचं नाव सीतादेवी, त्यांच्याकडे घेऊन जातो. तिथं गेल्यानंतर त्या मुलाला तिथं गेल्यानंतर ते काय झाडफूक करायचे, अंगारा धूप वगैरे काय करायचे ते प्रयत्न करतात. त्याला घरी आणलं जातं त्या मुलाला आणि तरीसुद्धा त्यांचा मुलगा ठीक होत नाही आणि तो मुलगा दगावतो. एवढंच नाही तर दुसरा मुलगा सुद्धा आजारी असतो आणि मग मुलगा दगावल्यानंतर, लक्षात ठेवा, रामदेव उरावचा मुलगा दगावल्यानंतर त्याच कुटुंबातील नकुल उराव हा लोकांना भडकावतो. तो सांगतो की बाबूलाल उराव आणि त्याची पत्नी सीतादेवी ही डायन आहे आणि तिनेच चेटकीन वगैरे काय म्हणायचे ते म्हणा, तिनेच काय केलेलं आहे, त्या मुलाला मारलेलं आहे. आणि लोकांचा, या सर्व लोकांचा विश्वास बसतो. थोडे थिडके नाही, 150 ते 200 लोक जमाव करून त्या कुटुंबावर चाल करून जातात आणि एवढं मारतात. त्याचा प्रमुख असतो त्या गटाचा नकुल उराव आणि अजून छोटू उराव वगैरे काही प्रमुख असतात. एवढं मारतात आणि मारल्यानंतर त्यांच्या घरावर पेट्रोल टाकून त्या चारही पाचही जणांना जाळून टाकतात. त्यातील एकच ललित कुमार नावाचा व्यक्ती वाचतो, पळून जातो, त्यामध्ये यशस्वी होतो. बाकी बाबूलाल उराव, सीतादेवी, मंजित, रनिया, तपता या पाचही जणांचा जळून मृत्यू होतो. म्हणजे आजच्या काळामध्ये एखाद्या कुटुंबाला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या स्त्रीला डायन म्हणून, चिटकीन म्हणून बेदम मारहाण करून जाळलं जात आहे. आणि ही घटना आजची आहे. ही घटना 6 जुलैच्या रात्री 2 वाजता घडलेली आहे आणि भारतामध्ये घडलेली आहे, जो भारत विश्वगुरु आहे. आता भारताला यामध्ये विश्वगुरु का म्हणायचं लक्षात ठेवा. घटना अत्यंत भयानक आहे. आणि तुम्ही पहा, आता दरबार भरतो मध्य प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये धीरेंद्र शास्त्रीचा. तिथं याच्यापेक्षा वेगळं काय होतं? अशा अनेक बाबांचे अनेक दरबार आता काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भरत आहेत आणि आपला महाराष्ट्र सुद्धा त्याला अपवाद नाही. धीरेंद्र शास्त्री ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आला होता, स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी त्याला संरक्षण दिलं होतं. म्हणजे ही मानसिकता रुजवण्यामध्ये, ही मानसिकता आपण वाटतो की ही मानसिकता केवळ आदिवासी कुटुंबामध्ये आहे, नाही, अगदी शिक्षित झालेल्या इंजिनियर कुटुंबाची सुद्धा अशा पद्धतीने फसवणूक झालेली आहे. पत्रिकेतील दोष, अंधश्रद्धा याच्या पायी अगदी इंजिनियर लोकांनी सुद्धा अगदी पुण्यामध्ये स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. म्हणजे अशा अनेक घटना भारताच्या कानाकोपऱ्यात घडत असतात. याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार येथील व्यवस्था आहे, याला जबाबदार येथील उच्चभ्रू आहेत. खास करून भारतामध्ये जे वर्ण आहेत, जी वर्णव्यवस्था आहे, उच्चवर्णीय, क्षत्रिय, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि ह्या सगळ्या जाती आहेत. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ब्राह्मण, मराठा, ओबीसी या ज्या सगळ्या जाती आहेत, या सगळ्या जाती याला जिम्मेदार आहेत. भारतातील सगळे पक्ष याला जिम्मेदार आहेत. भाजप जिम्मेदार आहे, काँग्रेस जिम्मेदार आहे, शिवसेना जिम्मेदार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस जिम्मेदार आहे, सगळे पक्ष याला जिम्मेदार आहेत. कारण या भोंदूंचं समर्थन करणारे, या भोंदूंचे जे अंधभक्त आहेत आणि ही अंधभक्ती, ही अंधश्रद्धा, हे अज्ञान पसरवण्यामध्ये सगळ्यांचा वाटा आहे. कोणाचा सिंहाचा वाटा असेल तर कोणाचा शिळीचा वाटा आहे, कोणाचा बकऱ्याचा वाटा आहे, परंतु सगळ्यांचा वाटा आहे. सगळे याला बळी पडलेले आहेत, सगळेजण याला खतपाणी घालत आहेत. ही घटना केवळ आदिवासीमध्ये घडली म्हणून याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. या घटनेला जितके ते मारणारे जिम्मेदार आहेत, 150-200 जण, त्यातले 3 जण अटक झालेले आहेत. परंतु या घटनेला या भारतातील 90% जनता जिम्मेदार आहे, जी या धीरेंद्र शास्त्री सारख्याला, आसाराम बापू सारख्याला फॉलो करते, अज्ञानाला फॉलो करते आणि भारतीय संविधानामध्ये जो वैज्ञानिक दृष्टिकोन सांगितलेला आहे त्याकडे साफसाफ दुर्लक्ष करते. वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी या देशामध्ये कोणीही काम करत नाही.
आणि जो कोणी काम करतो, जो लिहितो, तुकोबारायांनी लिहिलं तर त्यांची गाथा बुडवण्यात आली. नामदेव महाराज बोलले तर त्यांना मंदिरातून हाकलण्यात आलं. ही परिस्थिती आहे. आणि संविधान सांगणाराला नक्षलवादी ठरवण्यात येत आहे. ही अवस्था या देशाची आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.